आपण पाहत आहात लक्षवेध न्यूज नेटवर्क. अचूक वेळ, अचूक बातमी.
लाल मातीतला पैलवान आता थेट राजकीय आखाड्यात. पैलवान समाधान पाटील उतरणार जिल्हा परिषदेच्या मैदानात. पोखरापूर हा जिल्हा परिषद गट नव्यानेच तयार झाला. या जिल्हा परिषद गटात इच्छुकांची संख्या जरी कमी असली तरी मात्र या गटातून निवडून येण्याची हमी आहे. कारण अनगर परिसरातील काही गावे या गटात असल्याने लोकनेते परिवाराचा उमेदवार हमखास निवडून येणार हे मात्र नक्की. पोखरापूर हा जिल्हा परिषद गट नव्यानेच तयार झाला असल्याने या जिल्हा परिषद गटाचा अंदाज कोणालाही लागला नाही. मात्र या जिल्हा परिषद गटातून लाल मातीतला पैलवान आता थेट राजकारणाच्या आखाड्यात उतरणार आहे. तो प्रभावशाली उमेदवार म्हणजे हिंदकेसरी पैलवान समाधान पाटील. खरं तर हिंदकेसरी समाधान पाटील आणि लाल माती यांचे अनोखे नाते. कारण त्यांच्या आजोबापासून पैलवानकी घरात आजोबा, वडील, भाऊबंद यांचे मार्गदर्शन समाधान यांना लाभले असल्याने तसेच तब्बल 52 सदस्यांचे एकत्र कुटुंब हा देखील इतिहास संपूर्ण जिल्ह्याला ठाऊक आहे. आजही त्यांच्या कुटुंबात तब्बल 52 सदस्य एकाच छताखाली राहतात व एकाच चुलीवरचा स्वयंपाक खातात. मध्यंतरी अतिवृष्टी व सीना नदीला आलेल्या महापुरात तब्बल छातीएवढ्या पाण्यात जाऊन 11 कुटुंबांचे प्राण वाचवून त्यांनी जेवणासह सर्व व्यवस्था समाधान पाटील यांनी अत्यंत जोखमीने पार पाडली. तसेच त्यांनी त्यांच्या जनावरांच्या चाऱ्याचा देखील प्रश्न सोडवला. समाधान पाटील जसे सर्वसामान्य लोकांच्या मदतीला धावून जातात, तसेच महाराष्ट्रातील पैलवानांचे नेतृत्व देखील ते करत असतात. राज्यातील कोणत्याही पैलवानांना अडीअडचण आली तर ते स्वतः त्या त्या जिल्ह्यातील पालकमंत्री व राज्यस्तरावरील नेते यांना सांगून त्यांचा प्रश्न कायमस्वरूपी मिटवण्यात समाधान पाटील यांचा हातखंडा आहे. त्याचप्रमाणे गावातील व परिसरातील लोकांकडे, विशेषतः विद्यार्थ्यांकडे लक्ष घालून त्या त्या गावातील व परिसरातील विद्यार्थ्यांना शालेय साहित्य भेट देऊन सामाजिक कार्यात देखील ते सतत हातभार लावत असतात. एकत्र कुटुंब व बाळराजे पाटील यांची साथ व माजी आमदार राजन पाटील यांचे मार्गदर्शन यामुळे हिंदकेसरी समाधान पाटील यांच्या विरोधात कोण दंड थोपटणार व कोण बाजूला बसणार हे लवकरच पाहायला मिळणार. या जिल्हा परिषद गटात प्रभावशाली उमेदवार म्हणून भाजपाचे शंकरराव वाघमारे यांचे देखील नाव प्रामुख्याने समोर येत आहे. शंकरराव वाघमारे म्हटलं की तालुक्यातील लोकांच्या डोळ्यासमोर येतं ते म्हणजे कमळ हे चिन्ह, कारण त्याला इतिहासही तसाच आहे. होय, तब्बल 39 वर्ष भाजपासोबत काम, तेही निष्ठेने. मग कोणतीही अडचण असो, शंकरराव वाघमारे यांनी त्यावर मात केली आहे. 1986 पासून भाजप या पक्षाशी जोडलेले शंकरराव वाघमारे यांनी आतापर्यंत मोहोळ तालुका अध्यक्ष म्हणून 4 वर्ष, मंडल अध्यक्ष म्हणून 5 वर्ष, जिल्हा सरचिटणीस म्हणून 8 वर्ष, संपूर्ण सोलापूर जिल्हा अध्यक्ष म्हणून 3 वर्ष, राज्य परिषदेचे सदस्य म्हणून 2 वर्ष, भाजपा प्रदेश कार्यकारिणी सदस्य म्हणून 9 वर्षे, तसेच टाकळी सिकंदर गणातून पंचायत समिती सदस्य म्हणून देखील काम केले आहे.
तसेच अयोध्या येथे झालेल्या आंदोलनात देखील वाघमारे यांनी सहभाग घेतला होता. तब्बल 39 वर्ष भाजपशी एकनिष्ठ राहणाऱ्या शंकरराव वाघमारे यांचे देखील या मतदारसंघात प्रभावशाली नेतृत्व ठरू शकतं. त्याचप्रमाणे तिसरा प्रभावशाली चेहरा म्हणून पोखरापूर गावचे विद्यमान सरपंच बालाजी नरोटे यांच्याकडे देखील पाहिले जाते. तालुक्याचे माजी आमदार यशवंत तात्या माने यांच्या माध्यमातून गावाला तब्बल 15 कोटीहून अधिक निधी आणून गाव परिसराचा विकास त्यांनी केला आहे. तसेच यावली ते पोखरापूर या रस्त्यासाठी देखील 8 कोटींचा निधी आणला असल्याचे त्या परिसरातून सांगितले जाते. तसेच गेल्या 40 वर्षापासून रखडलेल्या पोखरापूर तलावात पाणी आणण्यासाठी देखील प्रयत्न केला असल्याचे गावातील नागरिकातून बोलले जात आहे. तसेच या परिसरातील सर्वसामान्य लोकांच्या अडीअडचणीला धावून जाऊन लोकांची कामे करणे, तसेच गावातील व परिसरातील अपंगग्रस्तांना किट वाटप, विविध शालेय साहित्य वाटप करणे असे सामाजिक कामे देखील ते करत असतात. अशा लोकोपयोगी कामे करणाऱ्या बालाजी नरुटे यांचे नाव देखील या गटातून समोर येत आहे. तसेच या जिल्हा परिषद गटात अजूनही इच्छुक असे प्रभावशाली चेहरे असू शकतात, परंतु सध्या तरी याच नावाची चर्चा या जिल्हा परिषद गटात पाहायला मिळत आहे. दर्शक हो, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे कमेंट करून सांगा व आत्ताच आपल्या लक्षवेध नेटवर्क चॅनेलला सबस्क्राईब करा.
आजच आपल्या लक्षवेध न्यूज नेटवर्क या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.